नमस्कार, Seema's recipeमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी करते प्लम केक. आता पहा साहित्य इथे घेतलेले आहेत काळ्या बेरीज, काजू, अक्रोडचे तुकडे, बदामाचे तुकडे, सनफ्लॉवर सीड्स, काजूचे तुकडे, बेदाणे आणि क्रॅनबेरीज आणि अक्रोडचे तुकडे. तर इथं मी दोन संत्र्यांचा जो ज्यूस आहे तो काढलेला आहे आणि त्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स आणि बेरीज आहेत ते आपल्याला शिजवून घ्यायच्यात. पाश्चात्य देशामध्ये जेव्हा प्लम केक केला जातो त्यावेळेस वर्षानुवर्ष त्यांच्या ह्या बेरीज आणि ड्रायफ्रूट्स आहेत हे बियर किंवा रममध्ये भिजत असतात, त्यामुळं त्यांचा केक वेगळ्या पद्धतीचा असू शकतो. आपण इथं पर्यायी म्हणून आपण संत्र्याच्या रसामध्ये हा प्लम केक आहे तो करणार आहोत. आणि ह्या बेरीज आणि ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला संत्र्याच्या रसामध्ये शिजवून घ्यायचेत. हा केक आहे तो आपण इन्स्टंट असा बनवतोय, त्यामुळं आपण ही शिजवण्याची प्रक्रिया करत आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संत्र्याच्या रसामध्ये ह्या बेरीज आणि ड्रायफ्रूट्स आहेत ते रात्रभर भिजवून सुद्धा घेऊ शकता. चवीला छान लागणारा हा प्लम केक आहे. आणि ह्या बेरीज आहेत त्या इथं मी शिजवून घेते. तुम्ही हवे असतील तर यामध्ये तुटी फ्रुटीही घालू शकता, त्यामुळे ही आपला हा होणारा केक आहे तो दिसायला छान असा दिसतो. आणि हे आपण ड्रायफ्रूट शिजवून घेत असताना एक 5 ते 10 मिनिटाचा आपल्याला अवधी लागतो. आणि इथं मी कढईमध्ये साखर जी आहे ती कॅरमलाइज करून घेणार आहे. आता इथं मी पाववाटी एवढी साखर घेतलेली आहे आणि ती आपल्याला कॅरमलाइज करायची आहे. आणि या शुगर सिरपचा आपण वापर केक करण्यासाठी करणार आहोत. कढईमध्ये पाणी अजिबात न घालता ही साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची असते, त्यामुळे टाकल्यानंतर आपण थोडा वेळ ही साखर अजिबात हलवायची नाही आणि एक 7 ते 8 मिनिटात ही साखर आपली कॅरमलाइज करून तयार होते. आणि हे सिरप आहे हे छान असं लाल बुंद किंवा काळसर कलर येईपर्यंत आपल्याला तयार करून घ्यायचे. ख्रिसमसच्या दिवसात जे वेगवेगळे प्रकारचे केक बनवले जातात त्यामध्ये प्लम केकला सर्वात जास्त मागणी किंवा सर्वात जास्त आवडीचा हा केक आहे. आणि ही साखर कॅरमलाइज करून घेताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आणि हे साखरेचे सिरप आहे ते जेव्हा काळसर कलरचं तयार होतं त्यावेळेस आपण त्याचा वापर या केकमध्ये करणार आहोत. यामुळे या केकला जी आहे ती वेगळी चव आणि वेगळं जे कलर आहे तो येतो. या केकमध्ये तुम्ही साखरेऐवजी गुळाचाही वापर करू शकता. गुळाचा वापर केल्याने हे आपला होणारा केक जो आहे तो पौष्टिक असा तयार होईल. माझं हे साखरेचं कॅरमलाइज साखर करून झालेले आहे. आता ह्याला आपण थोडा काळा कलर येईपर्यंत आपण हे गॅसवर ठेवणार आहोत. आणि इथं माझ्या साखरेचं जे सिरप आहे ते तयार झालेलं आहे आणि अजून थोडा वेळ आपण ते काळा कलर येईपर्यंत ठेवणार आहोत. हा केक करण्यासाठी आपल्याला किचकट असा वाटेल, पण जेव्हा हा केक तयार होतो तेव्हा तो फार सुंदर असा चवीला लागतो.
हे सिरप आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. हा केक बनवताना आपल्याला याची प्राथमिक तयारी करावी लागते, जसं की आपले ड्रायफ्रूट्सचे काप किंवा आपले क्रॅनबेरीज आहेत त्या कट करून घ्याव्या लागतात. आणि हा केक तसा थोडा वेळ जरी लागत असला तरी चवीला छान असा लागतो. आता या सिरपमध्ये मी एक चमचा एवढं तूप घालते आणि नंतर यामध्ये आपण गरम पाणी एक अर्धा कप एवढं घालणार आहोत. जेव्हा तुम्ही हे पाणी घालता तेव्हा जरा जपून आणि काळजी घेऊनच घाला, कारण जेव्हा आपण हे सिरप करतो त्यावेळेस हे भरपूर असं गरम असतं. आणि नंतर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जे आता आपलं छान इथं कॅरमलचं जे आहे सिरप तयार झालेलं आहे आणि हे आपल्याला थंड होऊ द्यायचे. नंतर आपण याचा वापर केकच्या बॅटरमध्ये करणार आहोत आणि हे आपल्याला हलवून छान असं थंड होऊन द्यायचं आहे. आणि हे थंड झाल्यानंतर आपण हे केकच्या बॅटरमध्ये आपण याचा समावेश करणार आहोत. आणि आता मी इथं पाव वाटीचा शुगर सिरप बनवलेला आहे आणि तुम्हाला जर हवं असेल जास्त तर तुम्ही अर्धी वाटीचा शुगर सिरप हे बनवू शकता. हे कॅरमलाइज जे आहे ते व्यवस्थित झाल्यानंतर आपल्या बनणाऱ्या केकला चव छान येते आणि कलरही छान येतो केकला. हा केक जर तुम्हाला पौष्टिक हवा असेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता आणि इथं साखरेऐवजी गुळाचाही वापर करू शकता. इथं आता मी केकचं बॅटर तयार करायला घेते. त्यासाठी मी अर्धा कप एवढं तेल घेतलेलं आहे. हे तेल घेताना आपल्याला कोणत्याही वासाचं किंवा सेंटचं असं तेल तयार घ्यायचं नाही. आपलं नॉर्मल जे आपलं खाण्याचं तेल आहे ते घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा कप एवढी पिठी साखर घेतलेली आहे आणि हे आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बीटरच्या साहाय्यानं किंवा हँड मिक्सीच्या साहाय्यानं हे बॅटर तयार करून घेऊ शकता. साखर विरघळणं महत्त्वाचं आहे आणि हे आपलं बॅटर आहे ते फ्लफी होणंही महत्त्वाचं आहे. तेव्हा आपला होणारा केक हा छान आणि चांगला स्पॉन्जी होऊ शकतो. यामध्ये थंड करून घेतलेलं आपल्याला साखरेचं जे कॅरमल आहे ते घालायचं आहे आणि हे घालून आपल्याला हे बॅटर जे आहे ते छान हलवून घ्यायचं आहे. आपण जे नॉर्मल केक करतो त्या सर्व केकपेक्षा या केकला जे साहित्य आहे ते भरपूर प्रमाणात लागतं आणि आपल्याला व्यवस्थित असं सगळं साहित्य घातल्यानंतर हा केक छान असा तयार होतो. आणि हे बॅटर आहे ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं या केकला पाऊण कप एवढ्या साखरेचा वापर केलेला आहे. इथं मी अर्धा कप एवढं दूध घालते आणि जेव्हा आपण लिक्विड पदार्थ यामध्ये घालतो त्यावेळेस आपण नंतर जे संत्र्यामध्ये ड्रायफ्रूट्स जे भिजत घातलेले आहेत तेही यामध्ये घालायचे. तेव्हा काळजी घेऊन व्यवस्थितरित्या आपल्याला यामध्ये लिक्विड जे पदार्थ आहेत ते घालावे लागतात आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे तुम्ही मिक्सरच्या साहाय्याने सुद्धा बारीक करू शकता. आणि व्यवस्थित असं माझं हे सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला जे कोरडे पदार्थ आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. आणि जेव्हा आपण यामध्ये सर्व कोरडे पदार्थ घालतो त्यावेळेस आपल्याला ते सर्व पदार्थ चाळणीने चाळूनच घ्यायचे आहेत, तेव्हा होणारा केक छान असा फ्लफी तयार होतो. इथं मी 1 कप एवढा मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता. इथं मी चॉकलेट प्लम केक बनवते, त्यामुळं यामध्ये मी कोको पावडरचाही वापर करणार आहे. मैदा हा व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. आणि आपला मैदा हा छान असा चाळून झाल्यानंतर यामध्ये मी 3 चमचे एवढी कोको पावडर घेते. ती कोको पावडर ही आपल्याला व्यवस्थित अशी चाळून घ्यायची. जेव्हा आपण ह्या वस्तू चाळतो त्यावेळेस त्यात मोठे असे कण राहतात, त्यासाठी आपल्याला या वस्तू चाळून घेणं हे गरजेचं असतं. इथं कोको पावडर माझी चाळून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, यामध्ये आपल्याला मोठे मोठे असे थोडे थोडे जे खडे आहेत ते राहतात, त्यामुळे व्यवस्थित सर्व चाळून घ्यावे लागतात. यामध्ये मी 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा सोडा घालते. यामुळे आपला केक हा व्यवस्थित फुगण्यास आणि मऊ होण्यास मदत होते. आणि पाहू शकता तुम्ही, आपलं जेव्हा आपण चाळून घेतो त्यावेळेस जे मोठे या पिठाचे भाग असतात ते चाळणीमध्ये राहतात. या केकमध्ये सुंठ, मिरे, दालचिनी, वेलदोडा पूड आणि जायफळ पूड यांचा वापर केला जातो. यासाठी सर्व ह्या साहित्याची जी पूड आहे ती मी तयार करून या केकमध्ये घातलेली आहे आणि हे आपल्याला या चाळणीमध्ये चाळून घेतली मी. आणि हे चाळून झाल्यानंतर यामध्येच आपण आता पाव कप जे दूध पावडर असते ती यामध्ये मी घालणार आहे. आणि नंतर आपल्याला हे कट अँड फोल्ड मेथडनं आपल्याला हे जे बॅटर आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे केक बनवता त्यावेळेस ह्याच मेथडनं आपण जेव्हा सर्व बॅटर जे आहे ते मिक्स केलं की जे आपले बनणारे केक आहेत ते व्यवस्थित आणि फ्लफी असे बनतात. इथं या प्लम केकमध्ये अंड्याचाही वापर केला जातो. तर मी जो हा केक बनवते तो व्हेज केक आहे. आपण कोणतेही केक बनवतो तेव्हा ते सहज होणारे असे आहेत, पण हा केक जो आहे तो जरा थोडा वेळ लागणारा आणि थोड्या जास्त साहित्यात बनणारा असा आहे. पण तयार जेव्हा केक तयार होतो तो वेगळ्या चवीचा आणि छान फ्लफी असा केक तयार होतो. तुम्हाला हवी असेल तर यामध्ये कोको पावडर घाला किंवा त्याऐवजी तुम्ही चॉकलेट आहे ते वितळवून घातलं तरी चालू शकतं. यामध्ये मी 2 चमचे विनेगरचा समावेश करणार आहे. जेव्हा आपण हे केक बनवतो त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये दही घालावं लागतं, तेव्हा दह्याच्या ऐवजी आपण इथं विनेगरचा वापर केलेला आहे.
जेव्हा आपण अंडी घालून केक बनवतो त्यावेळेस आपल्याला विनेगर किंवा दही नाही घातलं तरीसुद्धाही चालू शकतं, कारण अंड्यामुळे सगळ्या जे बनणारा केक आहे त्याला फ्लफी किंवा तो जास्त मऊसूद असा तयार होतो. इथे जे केकचं बॅटर आहे ते तयार झालेलं आहे आणि यामध्ये आता आपण जे संत्र्यात शिजवून घेतले होते ते सर्व ड्रायफ्रूट्स आणि क्रॅनबेरीज आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आणि तुम्ही जेव्हा सर्व हे केकचं बॅटर जे आहे तेव्हा मिक्स करता तेव्हा ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यावं लागतं. आणि याचं जे केकचं जे बॅटर आहे ते जास्त पातळही करून चालत नाही. हा केक असा आपला दाटसरच बॅटर हे आपलं असतं. हे ड्रायफ्रूट्स आणि क्रॅनबेरीज आहेत ते आपल्याला केकच्या बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि इथं मी एका भांड्याला तेल लावून घेते आणि आपल्याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. आणि यामध्ये बटर पेपर घालून आपल्याला हे केकचं बॅटर जे आहे ते यामध्ये घालून आपल्याला केक हा, आणि जेव्हा तुम्ही बटर पेपर यामध्ये घालता तेव्हा बटर पेपरलाही आपल्याला तूप किंवा तेल लावणं गरजेचं असतं. म्हणजे आपला हा जो आपण बॅटर जेव्हा घालतो त्यावेळेस आपलं बॅटर अजिबातही भांड्याला चिकटत नाही. तुम्ही जर हा केक ओव्हनमध्ये जर भाजण्यासाठी ठेवणार असाल तर आधी आपल्याला प्रीहीट ओव्हन करून घ्यावा लागतो, किंवा आपण जर कढईमध्ये हा केक तयार करणार असेल तर आपल्याला कढई किंवा भांडं आहे ज्या भांड्यामध्ये आपण हा केक तयार करणार आहोत किंवा भाजणार आहोत ते भांडंही आपल्याला आधीच गरम करून घ्यावं लागतं. इथं मी कढईलाही बटर पेपर लावून घेते, जेणेकरून आपला केक जर फुगला तर आपला केक असा ओव्हरफ्लो व्हायला नको. यासाठी आपण भांड्याच्या कडेलाही बटर पेपर लावून घेणार आहोत. आणि इथं मी बॅटर जे आहे ते भांड्यामध्ये घालून घेते. संत्र्यामध्ये शिजवून जे आपण घेतलेले जे सुके मेवे आहेत आणि क्रॅनबेरीज आहेत त्याही मी यामध्ये घालून घेते. आणि ज्यादा जर तुम्हाला घालायचे असेल तर अक्रोडचे तुकडे किंवा अख्खे अक्रोड आपण यामध्ये घालू शकतो किंवा अख्खे काजू बदामाचाही समावेश करू शकतो यामध्ये. आणि इथं मी ड्रायफ्रूट्स सर्व घालून घेते. आणि हे जेव्हा ड्रायफ्रूट्स आपण ह्या केकमध्ये घालतो त्यावेळेस हे दिसायलाही जेवढे छान दिसतात तेवढेच चवीलाही छान लागतात. आणि इथं माझे ड्रायफ्रूट्स घालून झालेले आहेत आणि आपण गरम केलेल्या ज्या भांड्यामध्ये आपण हा केक आपण तयार करण्यासाठी ठेवणार आहोत. आणि जेव्हा आपण हा केक तयार करण्यासाठी ठेवणार आहोत त्यावेळेस गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला बारीकच ठेवायची आहे. आणि हा केक तयार होण्यासाठी आपल्याला 1 तासाचा अवधी लागतो आणि 1 तासानंतरच आपण हा चेक करून घेणार आहोत. आणि जेव्हा आपण केक आपला तयार झाला की नाही हे पाहणार आहोत त्यावेळेस केकच्या मधोमध आपण सुरी किंवा एखादी स्टिक घालून पाहणार आहोत की आपला केक झाला की नाही.
आणि आपला प्लम केक आहे तो तयार झालेला आहे. आणि आता इथं मी प्लम केक आहे तो कट करून घेते. जर तुम्हाला वेगळा अशा प्रकारचा केक खायचा असेल तर हा केक छान असा असू शकतो. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही केक कट करून घेऊ शकता. हा केक छान असा बेक झालेला आहे. आणि ख्रिसमस निमित्त मी हा केक बनवलेला आहे. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा आणि तुम्ही हे करून पहा. माझ्या या साहित्याच्या मापामध्ये हा केक छान असा तयार होतो. आणि ख्रिसमस निमित्त सर्वांना Seema's recipeकडून हार्दिक शुभेच्छा आणि केकचा आस्वाद घ्या आणि तुम्ही ही रेसिपी करून पहा.